हे भावांनो आणि बहिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असाल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओवर. खूप दिवसानंतर आज आपण ब्लॉग बनवतो आहे. आज स्पेशल आहेच तसं, लग्नाचा सीझन आला आणि आपला ब्लॉग येणार नाही असं होणार नाही. तर आज आहेत आपल्या आत्याच्या पोऱ्याच्या, नाही, पापऱ्या कालण्या होत्या. आज आपल्या आत्याच्या पोऱ्याची हळद. तर त्याआधी आपल्याला बरीच कामं आहेत. सगळ्यात पहिलं तर मला इनोवा आत्ताच्या आत्ता जेवण पहिला जेवता मी, नंतर इनोवा घेऊन जायचा. तर सांगता तुम्हाला काय काम आहे ते दाखवूल डायरेक्ट. बराच काम आलं इनोवाला बाई, कारण की जुनी पण झाली आहे. ठीक आहे, तर चला बघा एंडपर्यंत. खूप दिवसात ब्लॉग आला आहे, तर जरा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपले 20,000 सब कंप्लीट करून टाका आणि चॅनलला लाईक नक्की करा. त्याने काय पैसे भेटत नाही आम्हाला, बस एक सपोर्ट भेटतो तुमच्याकडनं आणि एक आम्हाला मोटिवेशन येतो ब्लॉग बनवण्याचा. तर लाईक नक्की करा यार, लाईक करत जावा, त्याने मला समजेल की तुम्ही सपोर्ट करता. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा कसे वाटतात आपले ब्लॉग. ठीक आहे, तर चला आता जेवायला का बघता पहिला सगळ्यात पहिला मी. आणि आमचे पप्पांनी बनवल्या कोलब्या, सुक्या कोलब्या जरा, म्हणजे रस्सा नाही ठेवला जास्त. <laughs> डाल आणि भात. आता आपण जेवायला घ्याव आणि मग जेवण झाल्यावर भेटतो तुम्हाला जेवता जेवता. आणि हे आंबा थोडे खराब झाले पण चांगलं. हे आपल्याला आल्या मालवणमधनं, प्रॉपर मालवणमधनं आंबे आलेत. नाकी पेटी आली ती. पब्लिक चेक, हिची हालत बघा, अख्खी माखले, नंबर प्लेट गेले. हिला 5 दिवस झाले मी करलीच नाही. चार्जिंग बघा हिच्या किती आहे, 5% झाली बंद. आता हिला लावता चार्जिंगला आणि आपली ही गाडी घेऊन जाता बनवायला. हिला जरा पहिले पुसताव. आज शुक्रवार आहे म्हणून काय काम नीट करता नाही आला गाडीचा, कारण की पार्ट वगैरे तर काहीच भेटले नाही. मेन तर आपल्याला वायपर चेंज करायचा होता आणि बाकी सर्व दादा बोला पार्ट आणायला लागतील गाडीचे, तर उद्या ये तू, उद्या करून देतो बोलले. आता उद्या लग्नाला जायचं, आता वांद बघू चल, काय विषय नाही. आता आपण आलो तर गाडी धुवून घ्यावं, कारण की गाडी रास माखले. आणि इकडं बघा, गाडीचा मेन विषय हे झाला की स्टेअरिंग वाकडी ठेवली तरी गाडी सरळ चालतं, असं झाले. आई शपथ, गाडी धुवायला पण बंद. आता माझ्याकडे एक ऑप्शन आहे गाडी धुवण्यासाठी, मी तिथे जाणार. मी आता भेटतो तुम्हाला तिथे जाऊन, नाही तर मग घरी डायरेक्ट. ठीक आहे. तर पब्लिक, तुम्हाला काय बोललेलो, गाडी वगैरे धुवताना भेटेल, बट ते सर्व मी केलं आणि ब्लॉग करायला विसरलो. तर आता डायरेक्ट रेडी झाल्यावर भेटता. कसा वाटतोय लुक सांगा. आणि बाहेर शिवानिधी आणि जुजू आलेत आणि आपली सिया आलेली आहे, सिया बोलतो तर आपली ओवी आलेली आहे. इकडे बघा.
मम्मी, गाडी मागं यो.
तर ठीक आहे, तर कंटिन्यू राहा, एंडपर्यंत ब्लॉग बघा, ठीक आहे.
यो मधला. 7:30, 7:45 झालं.
कळली का?
पाकिटचे बाप्पा.
अजित शेट, रणजित शेट.
घ्या घ्या पुरं ठेव तिथं. हा तसे.
अजित न रणजित.
नमस्कार. अय ओवी चले.
पप्पा रुपये सांगला, पप्पा रुपये पुढे.
हे.
तुम्ही पार.
अय, असं कर, असं कर. इकडे इकडे ये साईडला, ते साईडला नाही, ये साईडला, ये साईडला.
आधी बाबाला देतात बोलतो तुला मधीन टाकायला पण ना ती विसरले द्यायला. ओके, ही बघ कल्याणची दिली शिवाने, तिने बनवलेली. हा, ती लय भारी वाटते. सकाळची झाली ना द्यायला.
कलाकारी नाही.
ए तिथे ए झाडे. इवा लग्न नेले ना चप्पल चिखलान मागली हिची इथं काढून.
भाऊ, आता फोटो काढ.
अरे ये साईडला चांगले तिले, ये साईडला. तर आता आम्ही आलेलो आहोत नितलासला.
तिकडून काढ मग,
दीदी तुझा कोण लागतं?
तिकडून काढ.
जिजूंचा कोण लागतं? मित्र ना असा गावांचा म्हणजे
मग आता पोऱ्या.
कडू भाऊ.
मग
आत्ताच समोर आहे, मला नव्हतं माहित, पण ठीक आहे. कडू भाऊंच्या इथं आलेलो आहे बघा. हे धाम. तर आता आम्ही आलेलो आहो वामजाला दीदीच्या इथं. आणि इकडं बघा ही युगरी बघा, ये ही बघा जिनल एक कपडे चेंज तयार झाली. आणि ए ए ओवी
चल.
तर आता जरा इथं आराम करू आणि मग निघू हल्दीला डायरेक्ट चिंचोलीला. मी त्या गाडीत आलतो, आता ही गाडी करता म्हणजे कसा दीदीसा वाढली ना, मग आता दोन गाड्या झालेल्या आहेत. तर आता दोन गाड्या घेऊन चालल्या. आता जिजू यांची गाडी चालवतो मी. ही बघा आता ही पण नवीनच आहे. ठीक आहे, आता फ्लॅश बंद म्हणून असंच बोलता. भेटू तुम्हाला डायरेक्ट आता चिंचवलीला.
मामा, काय बोलता?
तुला टाकायचं तिथं टाक.
ब्लॉग आपण दुसरं कुठे टाकणार?
जिथं टाकायचं तिथं टाक.
काय ज्यूस?
जा का तिथं मामा.
बरंच ना एकदम.
ते लाईव्ह. ए आत्या. मामा, वन्स मोर. मामा, once more, once more. कोण आहे? नाचा नाचा.
ए बाबा, तो वसे. होय. ए बाबा बाबा, किती नालायक आहे पोर, नाचायला नाही गे.
यो एक ब्लॉगर आहे इथं, तो मगाशी मला बोलले ते. ए केतन, ए आत्या, बघ ए, तू पण नाच. ए मामा बस. फेमस, उद्या व्हायरल.
फायनली आलो आहे घरी आणि मी इनोवा चालवत होतो आणि यो बघा याला फोक पकडले कसा, बघितलं असेल हे बघा, आवरा फोक पकडले याला. आणि ब्लॉग का नाही बनवला, मी गाडी चालवत होतो आणि एक तर रात्र, त्यात बरं कुठे थांबून आणि निघताना घाईघाईत तर ब्लॉग बनवायलाच विसरलो. तर तुम्ही बघितलंच असेल किती एन्जॉय केले हळदीला. आणि उद्या लग्न आहे, तर नक्की बघा आणि एंडपर्यंत ज्याने कोणी बघितलं असेल तर चॅनलला आपले 20,000 सब कंप्लीट होणार आहेत. तर लवकरात लवकर तुमच्या भावाला सपोर्ट करा, ठीक आहे. आणि घरात कोणीच नाही आहे, मम्मी वस्तीला आणि मी आणि पप्पा आणि आई पण वस्तीलाच आहे तिकडं. तर आपला आजचा लुक कसा होता सांगा नक्की कमेंट्समध्ये. कुर्ता भारी आहे यो, अक्षय शेटनी दिलेला आपल्याला, अक्षय रसाल. ठीक आहे, चला बाय बाय.